कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही जी काही कावेरी आहे ती रूममध्ये असते आणि तिला खाली आता मंदारचा आणि स्वतःचा फोटो दिसत असतो. तेव्हा मात्र कावेरी तो फोटो बघून खूपच घाबरते आणि इकडे यश जो आहे तो समोर जी काही कपाटावर बॅग ठेवलेली असते ती काढू लागतो. तेव्हा कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. त्यावेळेस आता ही बॅग काढत असताना ह्या यशचा पाय जो आहे तो हळूच घसरतो आणि तो खाली पडतो. तेव्हा कावेरी त्याच्या मिठीमध्ये येते. आता दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात, मिठीत आलेले असतात. कावेरी यशकडे बघते आणि यशही कावेरीकडे बघतो. त्यावेळेस कावेरी थोडीशी बाजूला व्हायला लागते, परंतु कावेरीचं जे मंगळसूत्र असतं ते यशच्या शर्टच्या बटनामध्ये अडकतं आणि कावेरी यशकडे बघते, यशसुद्धा कावेरीकडे बघत राहतो. दोघे खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. त्यावेळेस यश आणि कावेरी हे खूपच एकमेकांच्या जवळ येतात आणि दोघे एकमेकांकडे खूप प्रेमाने बघत राहतात. तर आता ह्या यशच्या शर्टच्या बटनामध्ये जे काही मंगळसूत्र अडकलेलं असतं ती मंगळसूत्र हळूच कावेरी काढत असते. त्यावर आता इकडे यश आणि कावेरी जे आहे ते खूप एकमेकांच्या मिठीत येतात. कावेरी थोडीशी बाजूला होते, परंतु पुन्हा ती यशच्या जाऊन मिठीत पडते. तर मित्रांनो, नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.